ते मी आत्ता सर जे आमचा जो आहे की सत्ता ही ओबीसीनी घेतली पाहिजे. ओबीसीनी घेत असताना आरक्षणवादी जे आहेत, मग आरक्षणवादी इथला SC आहे, ST आहे, त्याला असताना त्यांनी मतदान दिलं पाहिजे. आणि इथलं कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असताना मतदान दिलं पाहिजे. पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या सवर्णांना OBC, SC, ST आणि मुस्लिम यांनी मतदान करू नये हे आवाहन मी केलं.
ओबीसीमध्ये जेवढ्या जाती आहेत तेवढे नेतृत्व आहेत, म्हणजे त्या त्या जातीचे प्रत्येकाचे समूहात.
हो, त्याच्यामुळे असं त्यांना म्हटलं की आता सामाजिक आणि राजकीय आयडेंटिटी ही OBC म्हणून आता डेव्हलप झाली पाहिजे आणि तीच यशस्वी होऊ शकते.
पण मग हे एकत्रित सगळे कसे येणार? कारण प्रत्येक समाजाचं एक नेतृत्व वेगळ्या वेगळ्या ठिकाणी लढा देत आहे.
ते माझ्या अंदाजानं कॉल दिला की एकत्र येतील असं माझं स्वतःचं म्हणणं असं आहे.
धनगर समाजाचं अधिवेशन आहे आणि तुम्ही या व्यासपीठावर येऊन भाषण केलेले, बोललेलं आहात. तुम्ही काही नेतृत्व या सगळ्या समाजाचं?
ओबीसीचं नेतृत्व मीच करतोय, दुसरं कोणीच करत नाही आहे. गेल्या 80 सालापासून, 1980पासून त्याच तागायत आम्ही तसूभरही हरलेलो नाहीत. जे काय आणि म्हणून मी म्हणालो की सुरुवातच केली होती की मला ज्या ज्या समूहामध्ये जातो मी त्या त्या समूहामध्ये मला एक विचार, आमच्यामधला प्रामाणिक नेता का होत नाही आहे. त्याच्यामुळे असणारं प्रामाणिक नेत्याची प्रक्रिया सुरुवात करायची असेल तर तुम्हाला ओबीसीचं पहिल्यांदा सत्ता आणली पाहिजे. त्या सत्तेपोटी असणाऱ्या माणसं ओबीसीची इमानदार राहतील अशी असणारी परिस्थिती आहे.
मग आगामी काळात ओबीसीची सत्ता येईल आणि आंबेडकर साहेब मुख्यमंत्री होतील असं चित्र आहे का?
मी अगोदरही म्हणालो की मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, मंत्री व्हायचं नाही आणि खासदारही हे नाही. मी आपला लोकांना सत्तेमध्ये आणणं हा जे महात्मा फुलेंनी केलं, शाहू महाराजांनी केलं, बाबासाहेबांनी केलं, तेच कार्य पुढे घेऊन जाण्याची माझी इच्छा आहे.